गेल्या तीन दिवसांपासून राज्यभरात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. पुणे शहर आणि ग्रामीण भागात सुद्धा जोरदार पाऊस बरसत आहे. पुणे विभागाला हवामान विभागानं पावसाचा रेड अलर्ट जारी केलाय. पुणे ग्रामीण आणि शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि टेमघर या चारही धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठा पाऊस होऊन पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे या चारही धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. पानशेत, वरसगाव आणि टेमघर या तीन धरणातून सोडलेलं पाणी खडकवासला धरणात जमा होते. त्यामुळे खडकवासला धरणातून काल दिवसभरात विसर्गामध्ये टप्प्याटप्प्यानं वाढ करण्यात आली. रात्री सात वाजता खडकवासला धरणातून तब्बल पस्तीस हजार पाचशे दहा क्युसेकनं पाणी नदीत सोडण्यात आले होते. आज सकाळी दहा वाजता हा विसर्ग एकोणचाळीस हजार एकशे अडतीस क्युसेकनं वाढवण्यात आलाय. हा विसर्ग यंदाच्या हंगामातील सर्वाधिक आहे. खडकवासला धरणातून होत असलेल्या मोठ्या विसर्गामुळे मुठा नदी पात्र दुथडी भरून वाहत आहे. नदीपात्राच्या आजूबाजूला असणाऱ्या परिसरांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुठा नदी पात्रालगत असणाऱ्या सिंहगड रस्त्यावरील एकता नगरी परिसरात अनेक सोसायटीमध्ये पाणी शिरलंय. तळमजला आणि पार्किंगमध्ये कमरे इतकं पाणी भरलं असून आपत्ती व्यवस्थापनाच्या तुकड्या नागरिकांना बाहेर काढतायत. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अजूनही मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे धरणातून होणारा विसर्ग हा आवश्यकतेनुसार वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.